गायब झालो. आलो म्हणून पुढारी पुढारी सगळे पुढारी बदलले. दुर्यानी योग पुढारी सुधे म्हणालो, मादी काय काळजी करू, तुझा लगीन जातला म्हणजे जातला, नाताला म्हणजे नाताला. त्या विश्वासा अजून दिवस काढतोय. झाला त्यांच्यानी सांगल्याने पुढारी माका आपलो घेऊन चाललो. तो पुढे मिया पाटी, तो पुढे मिया पाटी म्हणा सर पुढारी काय करू म्हटलं, पुढारी गेलो तर आवाज मात्र येता. अरे वाचा रे, वाचा वाचा. गेलो तो बंगला त्या डुऱ्यात पडलो. ह्यो तडे बाप मारता. मिया विचार केलो, मिया उडी मारला तर दोघ जण मरतले, कारण माका पोहाक येणार ना. म्हणून अरे धावा रे, अरे धावा रे म्हणाचा सगळा अंसूर आले. अंसुरातले पोर ऐकतो, ऐकल्या बरोबर धाव धावलं. काय झाला काय झाला? अरे म्हटलं माझं पुढारी ऐकला ना ऐकला केल्याने गेलं, धावत गेले. एका एका हो यो वालो. अरे म्हटलं बाबा तू वालो किती आणला? रेडो पडलो. अरे बाबा रेडो नू, अरे माझं पुढारी पडलो. म्हणा सर दोघा तिघांनी त्या डुऱ्या उडी मारले.
चल स्टार्ट मार आलो.
माझ्या पुढाऱ्याक बांडूक कसं टाकतं तसं बाहेर बाहेर गेलो. मी काय सांगलं, बाबा आता तुका काय जमायचं नाही, आम्ही घरात जाऊ. तो तो पुढारी पुढतो त्याच्या ह्याच्याशिवाय त्याचा काय नाही म्हणत. जायचा म्हणजे जायचा. आणि या लक्षात ठेवा म्हणा लागलो, थंय गेल्यानंतर जितक्या खोटा बोला ये तितक्या खोटा बोला. या म्हटला तुम्ही मुद्द्याचा बोलला, खोटा बोला माझ्याशिवाय आणखी कोणाकच येणार नाही. चला बकलेच्या घराकडे गेलो.
मी आपलो बसलं, त्यांच्यानी पाणी बिणी काय तर दिल्यानी. मी विचार करतोय, आता येतली, आता येतली, रवली काय? हो, होकलेक घेऊन या. तो भुतूरसून हांव इलो साडी न्हेसता. म्हटलं मराक होई साडी तशी जाड झाला. म्हणा सर खेपेक पासो जणांनी मग कुणाला सांगलेलं जितक्या खोटा भला घे आणि जितक्या मोठा मोठा भला घे. झाला. मी आपलो असो हात वरती केलं, ती माका बसला झाला. थंयसून वसन इलो माझ्या अंगात. काय तुझी म्हणालो हिंमत, त्या सगळा सोडून होकल्याच्या औषध मागा झाला. सत्यानाश झालो. गेलाय त्यांच्याकडे माझ्या पाया बंगला त्यांच्यानी माका हाडून सीमेक सोडले. 3-4 वर्षा काय मगे जात करू पण याला या मादीन ठरवलेला लगीन झाल्याशिवाय मरात जाईल.
अरे धरणी मातेचं क्षणाक्षणाला बदलणारं सौंदर्य.
कणा कणावर लिहिले प्रभू.
कमलाकर गावडे.
गाण्याचे नाव.
कमलाकर गावडे आमच्या कलाकारांचा गौरव केला. कमलाकर गावडे यांचा आभार वर्षाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे रुपेंद्र कोनकर, रुपेंद्र कोनकर राहणार म्हापण यांनी देखील आमच्या कलागुणांचा गौरव आणि लाखोचं बक्षीस दिले. त्याचप्रमाणे कैलासवासी लक्ष्मण यशवंत धुरी यांच्या स्मरणार्थ यशवंत धुरी राहणार कुडाळ वाडी वरवडे यांनी देखील पारितोषिक दिले. त्याचप्रमाणे जयेश तांडेल राहणार मोचेमाड, पंकज माडी आमचे मित्र, त्याचप्रमाणे विश्राम धुरी, सर्वेश चेनवनकर आमचे मित्र, त्याचप्रमाणे डॉक्टर निलेश मुळीक, अध्यक्ष लोककला दशावतार नाट्यमंडळ महोत्सव संस्था डोंबिवली यांनी सर्वांनी आमच्या कलागुणांचा गौरव आणि लाखोचं बक्षीस दिले. बक्षिसाचा आनंदाने स्वीकार.
नाट्यरसिको, अनंत यशवंत धुरी, कैलासवासी अनंत यशवंत धुरी यांच्या स्मरणार्थ यशवंत धुरी राहणार कुडाळ वाडी वरवडे यांच्याकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यास लाखमोलाचं पारितोषिक. यशवंत धुरी यांचे आभार. जयेश तांडेल यांनी कलागुणांचा गौरव करण्यास लाखमोलाचं पारितोषिक. जयेश तांडेल यांचे आभार. त्याचप्रमाणे जयेश तांडेल यांनी आमचे झांजवादक माऊली विनायक सावंत यांच्या कलागुणांचा गौरव लाख मोलाचं 100 रुपये पारितोषिक आहे. विनायक सावंत यांच्या वतीनं जयेश तांडेल यांचे आभार. त्याचप्रमाणे विश्राम धुरी यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यास लाख मोलाचं पारितोषिक आहे. विश्राम धुरी यांचे आभार. त्याचप्रमाणे पंकज माळी यांनी पारितोषिक आहे.
तो खाली बघ.
पंकज माळी यांचे आभार. डॉक्टर निलेश मुळीक, अध्यक्ष, लोककला दशावतार नाट्यकला महोत्सव संस्था डोंबिवली यांच्याकडून कलागुणांचा गौरव करण्यास लाख मोलाचं पारितोषिक आहे. निलेश मुळीक यांचे आभार. त्याचप्रमाणे बंटी घाडीगावकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी पारितोषिक अत्यंत आभार. त्याचप्रमाणे बंटी घाडीगावकर यांनी आमची सदाबहार संगीत साथ हार्मोनियम वादक भवंतरी चळवे
इथे सावंतवाडीला पण आहेत गावकर वगैरे, घाडीगावकर.
सदाबहार वादक किसन निमणेकर आणि तालरक्षक माऊली विनायक
आणि माझी बहीण गावकरच.
हां.
लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक आहे. संगीत साथीदारांच्या
कुठले?
संतोषी गावकरच ना.
कुठे?
ते सावंतवाडी.
सावंतवाडीला.
त्याचप्रमाणे डॉक्टर निलेश मुळीक, अध्यक्ष, लोककला संस्था
सावंतवाडीला गेलं तर विचारून
हां.
यांनी आमच्या संगीत पारितोषिक दिले.
मालवण. काय जायला.
कोण रे?